सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण नवीन वर्षावर आता एक रेसिपी बनवत आहोत. बघा, तर आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर भोगीची भाजी बनवताना आपल्याला काय काय साहित्य लागतं बघा. ते भोगीच्या भाजीमध्ये बघा मी काय केलं आहे, शेवग्याची शेंग आहे, हे पावटा आहे, उसावली शेंग आहे, परसबी आहे, शेंगदाणे आहेत, गाजर आहे. हे सर्व मार्केटमध्ये आहे ना, आपल्याला बाजारामध्ये गेलं ना की आपल्याला भोगीची जी भाजी आहे ना ते सगळं भाजीवाल्यांकडे मिळतं. फक्त की फ्लावर टाकत नाहीत, पण मला माझ्याकडे आहे फ्लावर म्हणून मी टाकते त्यामध्ये. आणि नंतर हे अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवलेले आपण चेचून ठेवलेले आहे. एक कांदा कट करून ठेवलेला आहे आणि एक टॅमॅटो कट केलेला आहे आणि आपला घाटी स्पेशल मसाला आहे. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे आणि तेल लागणार आहे. आता आपण भोगीची भाजी करणार आहोत. ओके, मी मागे पण व्हिडिओ टाकला होता भोगीच्या भाजी गेल्या वर्षी, आता ह्या वर्षी बी करत आहे. बघा, हे आता झटपट आपण बनवणार आहोत. जास्ती हेल्दी म्हणजे लाँग असा व्हिडिओ नाही बनवणार, पटपटपट आपण भाजी बनवणार आहोत. गेल्या वेळी मी कसं साधा रस्सा बनवला होता, यावेळी आता रस्सा नाही करणार आहे. कांदा भाजायला टाकलेला आपण. कांदा भाजत असताना त्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक चेचून टाकले, ते चेचून ठेवले ना ते टाकायचं. मस्त टेस्टी भाजी होते. सगळ्या ताज्या ताज्या भाज्या असतात, त्यामुळे एकदम मस्त भाजी बनते. आपला कांदा लसूण भाजून झाला आहे. आता यामध्ये आपला लाल तिखट स्पेशल मसाला घाटी जो लाल मसाला आहे आपला टाकायचा आणि मग यामध्ये आपला टॅमॅटो टाकायचा आणि मॅश करायचं. मग आपला लसूण कांदा वर सगळं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली जी भाजी आहे आपण जी धुवून ठेवलेली आहे ती त्यात ॲड करणार आहोत. मस्त मिक्स भाजी बनते आणि खास ही भोगीलाच बनवली जाते. आणि भोगीची जी भाजी बनवलेली असते ना त्याची टेस्ट परत आपण करायला घेतलं ना तर ती टेस्ट येत नाही. मस्त एकदम छानपैकी भाजी बनते. यामध्ये आपले शेंगदाणे पण ॲड करायचे. बघा, मस्तपैकी आपली परतून घेतली आपण भाजीला. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकू द्यायचं आणि शिजायला ठेवायचं. हे शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते भाजी कशी छान होते.
गॅस आता याच्यावर एक झाकण झाकायचं आणि शिजू द्यायचं. हे बघा किती सुंदर आपली भाजी झालेली आहे, भोगीची भाजी. सगळे आपले म्हणजे ज्या भाज्या टाकल्या होत्या त्या पूर्ण शिजलेल्या आहेत, दिसत आहेत ना, पूर्ण शिजून एकदम हे झालं आहे. वांगं तर बघा किती एकदम हे झालं आहे, गीर झालं. सगळ्या भाज्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत. आपण गॅस घालवूया. मस्तपैकी आपली भोगीची भाजी छानपैकी झालेली आहे. बघा, हे ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर हे आपली हे रस्सा भाजी ही खाऊ शकतो, मस्तपैकी भाताबरोबर पण खाऊ शकतो. छानपैकी झालेले. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण झटपट. यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, सगळं बघा बघितलंच ना तुम्ही, तुमच्यासमोरच मी भाजी केलेली आहे मस्तपैकी. तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी करा आणि खा आणि मस्त राहा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.